पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक अकरा, ओवी क्रमांक एक्क्याऐंशी. मग बोलिला तो किरीटे, म्हणे तुम्ही केले जे गोठे, त्या प्रतितीची दिठे निवाली माझे. आता जयाची संकल्पे, हे लोकपरंपरा होय हारपे, जया ठाय ते आपण पे मी असे म्हणसे, ते मुदल रूप तुझे, जेथून ये द्विभुजे हन चतुर्भुजे, सूर्यकार्याची व्याजे घेऊ घेऊ येसे. पै जलशयनाचिया अवगणिया, कामसे कुर्मया मिरवनिया, खेळू सरलिया तू गुनिया साठविसी जेथ. उपनिषदे जे गाते, योगे हृदय गोणे पाहते, त्या ते सनकादिका हाते पेटाळूनिया. ऐसे अगाजे तुझे विश्वरूपकानी एकीजे, ते देखाव्या चित्त माझे उतावीळ देवा. देवे फेडून्या सांकड, लोभे पुसली जरी चाड, तरी हेची एकी वाड आरतीची मज. तुझे विश्वरूप आगवे, माझे दिठीसी गोचर व्हावे, ऐशी थोरास जीवे बांधुने आहे. मनसे दितक्षक्यं मया द्रष्टुमिति प्रभो, योगेश्वरो ततो मे त्वं दर्शयात्ममानमव्ययम्. परी आणगी खतशार्गी तुझ रूपा ते देखावया लागे, पयोगता माझे अंगी असे काही नाही. हे आपले आपण मी नेने, ते कानेसे जरी देव म्हणे, तरी सर्व काय जाणे निदान रोगाचे. आणि या तिचे पडी भरे, आतू आपली ठाकी पै विसरे, जसा आता नेला म्हणे न पुरे समुद्र मज. ऐसा असा चाडपणाचे भुले, न सांभाळावे समस्या आपले, या लागी योग्यता जीवी माऊली बालकाची जाणे. तया परी श्री जनार्दना विचारिजो माझी संभवना, मग विश्वरूप दर्शना उपक्रम केजे. तरी ते कृपा करा, एरवी नवे हे मना अवधारा, वाया पंचमाला पे बधिरा सुख केवते देणे. एरवी एकले बापी याचे तृषे, मेघ जगापुरते काय न वर्षे, परी झाली वृष्टी उपखे जरी खडकी होय. चकोरा चंद्रामृत पावले, हिरा वाहुनी काय वारिले, परी डोळ्या विन पाहले वाया जाय. म्हणून विश्वरूप तू सहसा दाविसी की हा भरवसा, का जे कडकाडा आणि गैसा माझ नित्य नवा तुके. तुझे अवजारे जाणे स्वतंत्र, देताना मनसे पात्रा पात्र, पै कैवल्य ऐसे पवित्र जे वैरी आणि दिदले. मोक्ष दुरारध्यू किर होय, परी तुहे आराधी तुझे पाय, म्हणून धाडेसी जेत जाये पायकू जैसा. तू आसन का अधिकाचिने माने, सायुजी सौरसुदिला पुतने, जे भियाचे स्तनपाने मारवाले.
हा गा राजसूय यागाच्या सभासदी देखता त्रिभुवनाची मांदी. कैसा शतघा दुर्वाक्य शब्दे निस्तेजिलासी. हिच्या अपराधिया शिशुपाळा आपण पे ठाऊ दिला गोपाळा. आणि उत न चरणाच्या बाळा काय द्रौपदी चाड. तो वना आला याची लागी जे बैसावे पतियाच्या उत्संगी. की तो चंद्र सूर्या कधी गप्पा तसे जगे लागू केला. ऐसा वनवासिया सकळा दिता एक तू धसाळा पुता आळविता आजी मिळा पण पेदेशी. जेणे वरी हानी तलसी पांपरा तयाचा चरुण वाहसी दातारा. अजून वरी यांच्या कलेवरा विसंबसीना. ऐसा अपकार्या तुझा उपकारू तू आपत्रीही परी उदारू. दे दान म्हणून दारमिटी करू झालासी बळीचा. तू ते आराधना ऐके होते पुसा बोलवित कौतुके. ते विकंठित्वा गणिके सुरवाडू केला. ऐसे पाहुणे वायने मिशे आपण पे देव लागसे वाणी वसे. तो तू का अनारिसे मज लागी करिसे. हागा दुबतायचे पवाडे जे जगाचे पिढी सांकडे. ते कामधेनूचे पाडे काय भुकेले ठाते. म्हणून मी आजे वनविले काही ते देव न दाखविती हे किरण आहे. परी देखावया लागे दे पात्रता मज तुझे विश्वरूप आकळे. ऐसे जरी जाणसी माझे डोळे तरी आचे डोळे पूर्वी देवा. ऐसी ठाये ठावो विनंती जाऊ करू सरला सुभद्रापती. तो तया षडगुण चक्रवर्ती सहावेचिना. तो कृपा पिय जळू आणि ये येरू जवळ आला वर्षा काळो. नाना श्रीकृष्ण कोकिळू अर्जुन वसंतो. ना तरी चंद्रबिंब वाटोळे देखून क्षीरसागर उचंबळे. तशा दुने हिवरे प्रेमबळे उलसितू झाला. मग ते प्रसन्नतेचे आटोपे गाजोने म्हणितले स्वकृपे. पार्था देख देखा मुपे स्वरूपे माझे. एक विश्वरूप देखावे ऐसा मनोरथ केला पांडवे. की विश्वरूप मय आघवे करून घातले. बाप उदार देव परिमितो याचक स्वेच्छा सदो दितू. असे शस्त्रवरी देतो सर्वस्व आपुले. हो शिष्याचे हे डोळे चोरिले वे जया लागी झकविले. लक्ष्मी राहविले जिव्हारजे. ते आता प्रकटणे अनेकदा करीत विश्वरूप दर्शनाचा धांदा. बाप भागी आगाधा पार्थाचिया. जो जागता स्वप्नावस्थे जाये तो जेवे स्वप्नाचे आगवे होये. तेवे अनंत ब्रह्मकटा आहे आपणची झाला. ते सहसा मुद्रा सोडिले आणि सुदर्शनाची जवनिका फेडिले. किंबहुना उघडिले योगवृद्धी. परी हा हे देखील की नाही ऐसी न करी काहे. एक सरा म्हणजे पाहे स्नेहातुर. श्री भगवान वाच. पश्य मे पार्थरूपाणि चतुःषोद्धसहस्रशः नानाविधानि दिव्यानि नानावर्णाकृतीनि च.
अर्जुन त्वा एक दावा म्हणितले आणि तिची दाऊ तरी काय दाविले. आता अधिक आगवे भरिले माझ्याची रूपी. एके कृषी एके सोळे एके रस्वे एके विशाळे प्रयुत्तरे सरळे अपरांती एके एके अनावरे प्रांजळे सव्यापरे एके निश्चळे उदासीन स्नेहाळे तीव्रे एके एके घूर्णिते सावधे असले एके अगाधे एके उदार अतिबर्धे क्रुधे एके एके शांते संबंधे तबे एके सानंदे गिरिते निशब्दे सौम्य एके एके साभिलाषे विरक्ते उनिद्रिते एके निद्रिते परितुष्टे एके आर्ते प्रसन्ने एके एके अशस्त्रे सशस्त्रे एके रौद्रे अतिमित्रे भयानके एके विचित्रे लयस्ते एके एके जनन लील विलासे एके पालनशीले लालसे एके सारखे सावेशे साक्षीभूते एके एव नानाविधे परी बहुवसे आणि दिव्य तेज प्रकाशे ते म्हणजे एक एका ऐसे वर्णे नव्हे. एके तातले साडे पंधरे तशी कपिल वर्णे अपारे एके सर्वांगे जैसे सेंदुरे डवरले नभ एके सावियाचे चुळके जसे ब्रह्म कटाह खचिले माणिके एके अरुणोदयासारखी कुंकवर्णे एके शुद्ध स्फटिक सोजवळे एके इंद्रनीळ नुसळे एके अंजनवर्णे सकाळे रक्तवर्णे एके एके लसत्कार चरणसम पिवळे एके नवजल दशया मळे एके चौपे गोरे केवढे हरते एके एके तप्त ताम्र तांबडे एके श्वेतचंद्र चोकडे एसी नानावर्ण रूपडे देखे माझे. हे जसे का नाना वर्ण तसे आकृती अनारिसेपण लाजा कंदगाला शरण तशी सुंदर एके एके अतिलावण्य साकारे एके स्निग्ध मनोहरे श्रृंगाराश्रियेची भांडारे उघडिले जैसे एके पिनावयव मासाळे एके शुके अति विक्राळे एके दीर्घकंठे विताळे विकटे एके एव नाना विधी नाकृती या पाहता पारो नाही सुभद्रापती यांचे एक एक अंगप्रांती देखपा जग. पश्यादित्यान वसुंद्रा नश्विनौ मरुतस्तथा बहून दृष्टपूर्वाणि पश्याश्चर्याणि भारत. जेथून मिलन होत आहे दिठे तेथ पसरते आदित्यांच्या सृष्टी पुरते मिनलिनी मिठी देता हाती वदनींच्या वाफे सवे हो ज्वाळामय आगवे येत पावकाधिक पावे समवसूंचा आणि लत्तांचे शेपट कोपी मिळो पाहती एकवट तेच रुद्रगणांचे संगाट अवतरत देखे. पैसोमेतेचा ओलावा मितीने जे अश्वे नऊ देवा श्रोत्री होती पांडवा अनेक वायू या परी एकेकाशे लिळे जन्मते सुरसिद्धांची कुळे असे या पर्याने विशाळे रूपिये पाहे. जया ते सांगवया वेद बोबडे पहावया काळांचे आयुष्य थोडे धात याहे परिण सापडे ठाव जयांचा. जया ते वेदत्रयी कथे नायके ते ये प्रत्यक्ष देख अनेके भोगी आश्चर्याची कौतिके महासिद्धी.
इहे कथं जगत्कृत्स्नं पश्चाद सचराचरं मम देहे गुडाकेश यच्चान्द्रष्टुमिच्छसि. या मूर्तीच्या किरीटी रोममुळे देखे पासष्टी सुर तर वटे तृण कुरु जैसे चंडवाताचरणी प्रकाशे उडत परमाणु जैसे भ्रमत ब्रह्मा कटाह तैसे अवयव संदेहे एक एकैकच्या प्रदेशी विश्वदेख विस्तारेशी आणि विश्वाय पर्वती मानसी जरी न देखावे वर्ते. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक अकरा ओळी क्रमांक एक्क्याऐंशी ते ओळी क्रमांक एकशे पन्नास पर्यंत पारायण पाहिलं आहे. रामकृष्ण हरी.